चांभारवाडी जनार्दन नगर येथे भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह. चांभारवाडी जनार्दन नगर, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. हभप विकास महाराज पाटील यांच्या भव्य मार्गदर्शनात समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ, चांभारवाडी जनार्दन नगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला हो, आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला. देखत देखत ना तो पंतू तोही तैसा झाला, देखत देखत ना तो पंतू तोही तैसा झाला. की उठा उठा जागा पाठी वयाने मोठे, की उठा उठा जागा पाठी वयाने मोठे.
उठा उठा जागा पाठी भयाले मोठे, उठा उठा जागा पाठी भयाले मोठे. के घर आज परदेसी, के उठा उठा जागा पाठी भयाले मोठे. ज्या दिवशी त्याचा निरोप येईल दादा, त्या दिवशी जर आपल्याला जावं लागत असेल तर जागा होऊन माणसानं चांगलं काम का करू नये? जागा होऊन माणसानं देवाचं भजन का करू नये? जागा होऊन पायानं आळंदी पंढरपूरची एखादी वारी आपण का करू नये? अरे ज्या ज्या वेळेला संधी मिळेल त्याने आपल्याला जिवंत ठेवलंय, संत आपल्याला जाग करतात, म्हणून चांगलं काम माणसानं करत राहावं. मी असं म्हणेल, चांगलं काम करणाऱ्या माणसाला दादा त्रास होत असतो. तुम्ही चांगलं काम करायला हाती घ्या, तुमच्यावर संकट आल्याशिवाय राहणार नाही. चांगलं काम करणाऱ्या माणसाला त्रास जरी झाला तरी चांगल्या माणसानं चांगलं काम करायचं कधीही थांबवायचं नाही. चांगलं काम करत असताना दादा त्रास होत असतो. मी एकदा एका साधूंना प्रश्न विचारला होता, महाराज कितीही चांगलं काम करावं ही माणसं त्रासच देतात, काय केलं पाहिजे? मी प्रश्न काय विचारला साधूंना, कितीही चांगलं काम करा ही माणसं त्रासच देतात, काय केलं पाहिजे? त्यावेळेला साधूंनी मला दिलेलं उत्तर आहे, एकतर माणसानं चांगलं काम करायचंच नाही. साधू काय म्हणाले, एकतर माणसानं चांगलं काम करायचंच नाही, आणि जर तुम्हाला चांगल्या कामामध्ये पडायचं असेल, एकतर माणसानं चांगल्या कामामध्ये पडायचंच नाही, एकतर माणसाने चांगल्या कामामध्ये पडायचंच नाही, आणि जर तुम्हाला चांगल्या कामामध्ये पडायचं असेल तर लोकांनी जरी त्रास दिला तरी अजिबात कणायचं एकतर चांगलं कामामध्ये पडायचं नाही, परंतु लोकांनी त्रास दिल्यानंतर जर तुम्ही चांगल्या माणसानं चांगलं काम कधीही, जी माणसं अखंड जीवनभर चांगलं काम करतात ती जर माणसं थांबली दादा, तर जगाचा आणि खऱ्या अर्थानं या विश्वाचा उद्धार आणि उत्कर्ष कधी होत नसतो. मी असं म्हणेल, लोकांनी त्रास दिला म्हणून जर जगद्गुरु तुकोबाराय थांबले असते तर गाथा आपल्याला मिळाला नसता. लोकांनी त्रास दिला म्हणून जर माऊली थांबले असते तर मला असं वाटतंय ज्ञानेश्वरी आपल्याला पाहायला मिळाली नसती. लोकांनी त्रास दिला म्हणून जर आपल्याला छत्रपती शिवाजी राजे थांबले असते तर हे हिंदवी स्वराज्य आपल्याला पाहायला मिळालं नसतं. चांगलं काम करणाऱ्या माणसाला कधीही चांगलं कामामध्ये थांबायचं नसतं. लोक त्रास देत असतात, तो देत असतात. चांगल्या माणसाला लोक त्रास देतात. काय झालं बघा, एकदा मी लॉकडाऊनच्या अगोदर पुण्याचं कीर्तन संपून मी आमच्या शेवगावला एसटीनं प्रवास करून आमच्या घरी येत होतो. त्यावेळेला माझ्याकडे माझी स्वतंत्र इनोव्हा गाडी नव्हती. त्यावेळेला मी एसटीनं प्रवास करायचो. त्यावेळेला माझ्याकडे एसटी होती. काही विनोद कळाला असेल. लॉकडाऊनच्या अगोदर मी एसटीनं प्रवास करत असल्यामुळे एसटीमध्ये गर्दी खूप होती आणि एसटीमध्ये गर्दी खूप असल्यामुळे माझ्याबरोबरचा एक भजन्या ड्रायव्हरच्या सीटकडून चढला आणि त्याने आम्हाला बसण्याकरता दोघा जणांचं शीट धरलं. आता दोघा जणांचं शीट धरल्यानंतर आम्ही शीटापर्यंत पोहोचलो आणि शीटापर्यंत पोहोचल्यानंतर आम्ही मोजून पाहिलं तर आम्ही दोन जण होतो, आम्ही तिघ जण होतो. परंतु त्या तिघा जणांपैकी बारीक फक्त मीच होतो. माझ्या सोबत जे होते दोघ जण ते 80-90 किलोचे होते. तर तसं माणूस नाही दगून दाखवायला. मग त्या दोघा जणांच्या शीटवर आम्ही तिघाने कशी तरी ऍडजस्टमेंट केली, कारण असं म्हणतात ऍडजस्टमेंट is best policy. त्या दोघा जणांच्या शीटवर आम्ही तिघाने ऍडजस्टमेंट केल्यानंतर त्या दोघांच्या शीटवर आमच्या तिघांची फिटिंग इतकी मस्त झाली की एक हल्ला की तिघे हलायचे. आमची एसटी पुण्यावरून निघाली. एसटी पुण्यावरून निघाल्यानंतर एसटी शिरूरमध्ये आली आणि शिरूरमध्ये आल्यानंतर एसटी थांबल्यानंतर आमच्या एसटीमध्ये एक सरकार मान्य झालेला व्यक्ती चढला. हे कळतंय ना? एक दारू पिणारा व्यक्ती आमच्या एसटीमध्ये चढल्यानंतर तो आमच्या शीटाच्या असा समोर उभा राहिला आणि शीटाच्या समोर उभा राहिल्यानंतर दारू पिणाऱ्याची अशी सवय असते महाराज, ती तुम्ही पेताडाला बोलायची अजिबात गरज नसते. रस्त्यानं चालणाऱ्या एखाद्या पेताडाकडे जर तुम्ही सहज पाहिलं तर ते पेताड लगेच आपल्याला उठून बोलायला सुरुवात करत असते. मी त्या एसटीतल्या पेताडाकडे सहज पाहिलं, त्याच्याकडे पाहिल्या पाहिल्या त्याने मला जय हरी घातला. जय हरी महाराज. आता मी म्हटलं यानं दारू पिऊन कोणी जय हरी घातला. मी म्हटलं जय हरी. तो म्हटला कीर्तनाला गेले होते का? मी म्हटलं नाही, मी तमाशाला गेलो होतो. तो म्हटला कीर्तन झालं कीच निघालात बा? मी म्हटलं हो. तो म्हटला भजनी मंडळ तर तुमच्या बरोबर ऍडजस्ट आहे. मी म्हटलं हो. मग तो म्हटला महाराज मला थोडीशी जागा द्या ना. अरे मी म्हटलं त्या दोघा जणांच्या शीटवर तिघ जण बसलो. मी म्हटलं बाबा जागा नाही. तो म्हटला नाही नाही पण थोडंसं टेकू द्या ना.
अरे मी म्हटलं बाबा जागा नाही. तो म्हटला नाही, थोडंसं आता जागा नाही म्हटल्यानंतर त्याला राग आला. आता ते पेलेलंच होतं. राग आल्यानंतर ते पेताड मला म्हणू लागला, कंबर बांधून कीर्तन करता, नुसतं लोकांना सांगता का जगा जगाला ना बुद्धी, मला थोडीशी जागा देत नाही, कशाचे महाराज तुम्ही. अरे बाप रे बाप. असं म्हटल्यानंतर महाराज मला राग आला, उठलून त्याची गच्ची धरली. तशी माझ्या ताकद नव्हती, पण दोघा जणांचं प्रोटेक्शन होतं मला पाठीमागे. मी त्याची गच्ची धरल्यानंतर ते खाली बसलं. खाली बसल्यानंतर मलाही जरा बरं वाटलं आणि बरं वाटल्यानंतर मी माझ्या एसटीतल्या लोकांकडे जरा कुतूहल नजरेने पाहिलं. मला प्रामाणिकपणे माझ्या सगळ्या एसटीतल्या लोकांकडून अशी अपेक्षा होती की एसटीतल्या सगळ्या लोकांनी त्या पेताडाला म्हणायला पाहिजे होतं, अरे बाबा त्या महाराजांनी पुण्यामध्ये जागा धरली, तू त्या महाराजांना कशासाठी त्रास देतोस, 1.5 रुपयाची पिऊन आलास, तू त्या महाराजांना कशासाठी त्रास देतोस, असं एसटीतल्या लोकांनी त्या पेताडाला म्हणायला पाहिजे होतं, अशी माझी अपेक्षा होती. म्हणून मी माझ्या एसटीतल्या लोकांकडे जरा कुतूहल नजरेने पाहिलं. परंतु एसटीतल्या लोकांकडे पाहिल्यानंतर ते एसटीतले लोक पेताडाला तर त्या काहीच नाही म्हटले, पण मलाच म्हटले, महाराज ते एक प्यालेलं आहे, त्याला एक अक्कल नाही, तुम्हाला नाही का? पापा देती अनुमोदन करीती हेळण संतांचे. चांगलं काम करणाऱ्या माणसालाच माणसं त्रास देतात. दादा हे कलियुगाचं भविष्य आहे. म्हणून या जोपर्यंत चांगल्या माणसाला माणसं, चांगलं काम करणाऱ्या माणसाला जोपर्यंत माणसं त्रास देत राहतील दादा, तोपर्यंत शेतकरी माणसाला पावसाळ्यात पावसाची वाटच पाहावी लागेल. जोपर्यंत तुम्ही चांगल्या लोकांना त्रास द्याल त्यावेळेला तुम्हाला दुःख भोगावेच लागतील. उन्हाळ्यामध्ये पाऊस जावा म्हणून तुम्हाला यज्ञच करावे लागतील. हे कलियुगाचं भविष्य आहे. जोपर्यंत तुम्ही चांगल्या लोकांना सहकार्य करणार नाही तोपर्यंत तुमचाही उत्कर्ष होणार नाही आणि तोपर्यंत समाजाचाही उत्कर्ष होणार नाही. चांगलं काम करणाऱ्या माणसाला माणसानं त्रास जरी दिला तरी चांगलं काम करणाऱ्या माणसानं चांगलं काम कधीही थांबवायचं नाही. देवाने जर तुम्हाला हात दिले असतील, हातानं समाजाला नित्यदान देण्याचा प्रयत्न करा. भगवंताने जर तुम्हाला वाचा दिली असेल, वाचन देवाचं अखंड नामचिंतन करत राहा. भगवंताने जर तुम्हाला पाय दिले असतील तर पायानं एखादे तरी जीवनभर आळंदी पंढरपूरची वारी करूनच या जगातून जाण्याचा प्रयत्न करा. तुमचं जीवनामध्ये कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत, कधी तो काळ येईल आणि कधी तो आपल्याला घेऊन जाईल हे सांगता येणार नाही. म्हणून जोपर्यंत तो काळ झोपलाय तोपर्यंत हातानं चांगलं काम करा, पायानं चांगलं काम करा, वाणीनं अखंड देवाचं भजन करा. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, असा या कीर्तनाला आलेला कोणता माणूस आहे, असा या कीर्तनाला आलेला कोणता माणूस आहे की दादा त्याला माहीत नाही आपण एक ना एक दिवस मरणार आहोत. कीर्तन करणाऱ्यांपासून कीर्तन ऐकणाऱ्यांपर्यंत प्रत्येकाला माहीत आहे एक ना एक दिवस आपण मरणार आहोत. मग जगद्गुरु तुकोबाराय सांगताय, आपण मरणार आहोत ते माहीत असताना जर तुम्ही हातानं दान देत नसाल, आपण मरणार आहोत ते माहीत असताना जर पायानं आळंदी पंढरपूरची एखादी वारी करीत नसाल, आपण मरणार आहोत ते माहीत असताना जर नामसप्ताहामध्ये संयोजक मंडळानं वर्गणी न मागता जर आपण वर्गणी देत नसाल, आपण मरणार आहोत हे माहीत असताना जर तुम्ही भगवंताचं नामचिंतन करत नसाल तर उर्वरित आयुष्यामध्ये तुम्हाला दुःख भोगावं लागेल. महाराज सांगतात अभंगाच्या दुसऱ्या चरणात,
कैसे असोनी ठाऊके नेना, कैसे असोनी ठाऊके नेना, कैसे असोनी ठाऊके नेना, कैसे असोनी ठाऊके नेना.
वा, खूप सुंदर. कैसे असोनी ठाऊक नेना, कैसे असोनी जगद्गुरु तुकोबाराय म्हणतायत, आपण मरणार आहोत हे माहीत असताना जर कैसे असोनी ठाऊके नेना, आपण मरणार आहोत हे माहीत असताना जर चांगलं काम करत नसाल तर दुःख पावाल पुढीले पेना. उर्वरित आयुष्यामध्ये तुम्हाला दुःख पाहावं लागेल. आपल्या पदरामध्ये दुःख पडू नये याच्याकरता हातानं दान द्या. आपल्या प्रपंचिक जीवनामध्ये आपल्या पदरात दुःख पडू नये याच्याकरता एखादी आळंदी पंढरपूरची वारी करत राहा, देवाचं नामचिंतन अखंड करत राहा. जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या आणि दुसऱ्या चरणामध्ये आपल्याला जागं करण्याचा प्रयत्न करताय, परंतु समाज ज्यावेळेला ऐकत नाही त्यावेळेला जगद्गुरु तुकोबाराय कळकळीने सांगताय, आता नकारे भाई नकारे, आहे गाठी ते लुटवू लोकारे. कष्टाने कमवलेली संपत्ती कुणाच्याही हातात देऊ नका, ती माणसं पैसे बुडवतात. बरोबर आहे. कैसे असोनी ठाऊके नेणा, दुःख पावाल पुढिले पेना, आता नकारे भाई नकारे, आहे गाठी ते लुटवू लोकारे. कष्टाने कमवतो ना आपण, मग जे आपल्या जवळ आहे ते जपून ठेवण्याचा प्रयत्न करा. माणसं पाहून समाजाला दान देण्याचा प्रयत्न करत राहा, असं म्हणतायत, असं म्हणतायत. आता ते फक्त आमच्या आम्हालाच माहिती आहे काय झालं ते, त्यामुळे नाही असू द्या ना, काय हरकत नाही, ते त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे. कष्टाने कमवलेली संपत्ती आणि परमार्थात घातलेले क्षण माणसाने कुठेही असे वाया घालू नये. मी असं म्हणेल, कोरोनाने आपल्याला शिकवलंय पैसा कधी लागेल हे सांगता येणार नाही, आणि कोरोनामध्ये गेलेल्या माणसाने आपल्याला शिकवलंय अंतकाळीला त्याच्या नामचिंतना व्यतिरिक्त सोबत काही येत नाही. म्हणून प्रपंचातला पैसा माणसानं साठवून ठेवावा आणि कीर्तनात गेलेले हे 2 तासाचे जे क्षण आहेत हे क्षण सुद्धा आपल्याला साठवून ठेवता आले पाहिजेत. कीर्तनातले क्षण ज्यावेळेला आपण साठवून ठेवू त्यावेळेला अंतकाळीच्या वेळेला या ठिकाणी घातलेले 2 तासाचे क्षण आपल्या सोबती येत असतात. म्हणून परमार्थातली पुंजी साठवता आली पाहिजे, प्रपंचातली आर्थिक पुंजी साठवता आली पाहिजे. जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत, एक पाहता एकाची दहने, सावध त्या गुन्हे कार्य नव्हा. एखाद्या माणसाचे लाख जर बुडले असतील तर 1.5 लाख देणाऱ्यांनी तरी जागा झालं पाहिजे ना. एक पाहता एकाची दहने, सावध त्या गुन्हे कार्य नव्हा, तुका म्हणे एकाच्या घाये कार्य जाणून न धरा भय. काही माणसं जातायत, काही माणसं बुडतायत, त्यांना पाहून त्यांचं भय आपण धरलं पाहिजे आणि आता राहिलेल्यांनी तरी दिलं नाही पाहिजे, असं माझा सांगण्याचा अट्टाहास आहे. खरं तर कीर्तनाच्या अगोदर येत असताना अभंग कोणता घ्यावा हा फार मोठा प्रश्न होता, परंतु आमची चर्चा झाली आणि चर्चेत इथपर्यंत येत असताना हा अभंग समोर आला म्हणून मी घेतला तुमच्या सगळ्यांच्या समाधानाकरता आणि त्यांच्यापर्यंत या गोष्टी गेल्या पाहिजेत. आणि कष्टाने कमवलेली संपत्ती कधीही लोकांची लुटू नये, आपल्याला सुख आणि समाधान कधीही मिळत नाही, म्हणून आहे ते जपून ठेवा. आपल्या जीवनामध्ये कधी आपल्याला जावं लागेल हे सांगता येणार नाही. तुका म्हणे एकाच्या घाई कार्य जाणून नधरा भय, आता जागारे भयणो जागारे, चोर निजल्या नाडोनी भागारे. संकल्पित वेळेमध्ये अभंगाच्या चारही चरणाचा भाव तुमच्या समोर ठेवला. अभंगाच्या चारही चरणाचा भाव तुम्हाला सांगितल्यानंतर तो अगदी असाच असेल असा काय माझा दावा नाही, अशी माझी आत्मप्रौढी नाही, असा माझा अहंकारही नाही. जगद्गुरु तुकोबारायांनी जशी मला बुद्धी दिली त्या पद्धतीनं महाराजांच्या अभंगाला न्याय देण्याचा अल्पसा प्रांजळ आणि केविलवाणा प्रयत्न केलाय. बोलता बोलता एखादा शब्द जर अंतःकरणाला लागला असेल, मोठं अंतःकरण करून मला क्षमा करा. जाता जाता एक सांगेल, एकामेकावरती प्रेम करा. प्रेमानं प्रेम वाढेल, द्वेषानं द्वेष वाढेल. जी माणसं एकामेकावरती प्रेम करू शकत नाही, अर्थात ती माणसं आपल्या जीवनामध्ये समाजाला नित्य दुःख देत राहतील. एकामेकावरती प्रेम करा, भावाने भावावरती प्रेम करा. मी असं म्हणेन, मुलानं आई वडिलांवरती प्रेम करा, आई वडिलांनं मुलावरती प्रेम करा, गावातील चांगल्या माणसानं गावावरती प्रेम करा. मी असं म्हणेन, जी माणसं आपल्या माणसावर प्रेम करत नाहीत, जे रक्त स्वतःच्या रक्तावर प्रेम करू शकत नाही दादा, ते रक्त शेजाऱ्यावर कधी प्रेम करेल? जे रक्त शेजाऱ्यावर प्रेम करू शकत नाही दादा, ते रक्त गावावर कधी प्रेम करेल? अरे जे रक्त गावावर प्रेम करू शकत नाही ते रक्त या धर्मावर, ते रक्त या संप्रदायावर, ते रक्त दादा या महाराज लोकांवर काय प्रेम करेल? महाराज लोकांवर प्रेम करायला, धर्मावर प्रेम करायला, संप्रदायावर प्रेम करायला अंतःकरणातली उंची फार मोठी असावी लागते. जे रक्त स्वतःच्या परिवारातील लोकांवर प्रेम करते तेच रक्त शेजाऱ्यावर प्रेम करते, तेच रक्त गावावर प्रेम करते. आणि जे रक्त गावावर प्रेम करतं दादा, तेच रक्त जीवनभर मरेपर्यंत असं म्हणत असतंय. तलवार सरवार जिस्म जलाया है, तब जाके कहीं हमने सर पे एक रंग सजाया है. ए मेरी ज़मीं अब सो सही जो तेरे लिए सो दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे ना रहे. मेरी ज़मीं महबूब मेरी, मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका न पड़े कभी रंग तेरा, जिस्मों से निकल के खून कहे. टाळी टाळी टाळी. तेरी मिट्टी में मिल जावा गुल बन के खिल जावा इतनी सी है दिल की आरज़ू। तेरी नदियों में बह जावा, तेरी खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू। हो हो खेतों से भर खलियान मेरे जहाँ झूम के भंगड़ा पा न सका, आबाद रहे वो गाँव मेरा जहाँ लौट के वापस। वतना मेरा वतना मेरा, मेरा प्यार निराला था, कुर्बान हुआ तेरी अज़मत पे मैं कितना नसीबों वाला था। तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू।
जी माणसं आपल्या गावावर प्रेम करतात ती माणसं धर्माकरता आपलं जीवन देत असतात. म्हणून माझ्या कीर्तनातलं प्रामाणिक वाक्य आहे, माझी वेळ संपली आहे. मी असं म्हणेल, आपल्या गावातील एखादा माणूस, एखादा तरुण मुलगा जर देशाचं रक्षण करण्याकरता सीमेवरती जर उभा असेल तर दादा दादा आपलं गाव भाग्यवान असेल. एक तरी आपल्या गावातील मुलगा देशाचं रक्षण करण्याकरता सीमेवरती उभा असावा, आपल्या गावचा तो गौरव आहे. म्हणून जी माणसं धर्माकरता देशाकरता आपलं जीवन देत आहेत, म्हणून त्यांच्यामुळे आज आपण या ठिकाणी मुक्तपणे कीर्तन करू शकतो. म्हणून ज्या ज्या वेळेला संधी मिळेल आपल्या माणसावर प्रेम करा. आपल्या माणसावर प्रेम करणारी माणसं संप्रदायावर प्रेम करू शकतात, आपल्या माणसावर प्रेम करणारी माणसं गावावर प्रेम करू शकतात, ती माणसं धर्मावर प्रेम करू शकतात. एवढी विनंती तुमच्या चरणावर ठेवतो. एकामेकावरती प्रेम करा. प्रेमानं प्रेम वाढेल, द्वेषानं द्वेष वाढेल. कुणाचा तरी द्वेष करत बसण्यापेक्षा एकामेकावरती प्रेम करा. धर्माविषयी जागृत राहा. व्यसन या गोष्टीपासून आपलं जीवन थोडंसं लांब ठेवा. आई वडील जर घरामध्ये जिवंत असतील, अंतःकरणापासून आई वडिलाची सेवा करा. एवढी विनंती तुमच्या चरणावर ठेवतो आणि लांबलेल्या वाणीला याच ठिकाणी पूर्ण विराम देतो. तत्पूर्वी एकदा मोठ्या प्रेमाने भगवंताचं भजन, ज्यांना भगवंताने हात दिले आणि कोरोनाच्या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये कोरोनातून भगवंताने आपल्याला जिवंत ठेवलंय याची ज्याला ज्याला जाणीव आहे त्या प्रत्येकानं हाताने टाळी आणि मुखानं नामचिंतन अगदी 2 मिनिटं सर्वांनी फार प्रेमानं करायचं. चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विठ्ठल
विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
टाळी टाळी
चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा.
टाळी वाजली पाहिजे, टाळी टाळी. 2 मिनिटं प्रत्येकाने हात वर करा. भगवंताने दिलेल्या हाताचा वापर भगवंताचं भजन करण्याकरता करा. संपलंय आपलं कीर्तन. अगदी 2 मिनिटं मोठ्या प्रेमानं भगवंताचं भजन करायचंय. ज्यांना ज्यांना भगवंताच्या भजनामध्ये नाचता येत असेल त्यांनी नाचलं तरी आमच्या बाबांसारखं चालेल, परंतु मोठ्या प्रेमानं भजन करा आणि मोठ्या प्रेमानं आपलं भजन भगवंतापर्यंत जाईल याची जाणीव अंतःकरणामध्ये ठेवून भजन करण्याचा प्रयत्न करा. चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी,
चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. सपना ही पूरा करके.
रहेंगे हमने मन में ठाना, हर हद को हम पार करेंगे, देखेगा ये जमाना। सपना है पूरा करके रहेंगे, हमने मन में ठाना, हर हद को हम पार करेंगे, देखेगा ये जमाना। जल जल मिटने न तेरा नाम बनाएंगे, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बनाएंगे, बनाएंगे। तरुण मंडळ
उठून उभे राहा, उठून. दुम दुमली पंढरी, दुम दुमली पंढरी, पांडुरंग हरी तो पहाड.
चांभारवाडी जनार्दन नगर येथे भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह. चांभारवाडी जनार्दन नगर, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. हभप विकास महाराज पाटील यांच्या भव्य मार्गदर्शनात समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ, चांभारवाडी जनार्दन नगर. प्रक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.